नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. Karad शहरवासियांना इंतजार लागलेला होता, प्रतीक्षा लागलेली होती, तो आज एकवीस डिसेंबरचा दिवस उजेडलेला आहे. काही वेळानंतर दहा वाजल्यानंतर मतदान मोजणीची जी प्रक्रिया आहे ती मतदान अ, मोजणी केंद्रात सुरू होणार आहे. आपण सध्या बाहेरचे दृश्य पाहताय. कार्यकर्त्यांना जी उत्सुकता लागलेली होती, प्रतीक्षा होती, ती आता काही वेळानंतर संपणार आहे. दोन डिसेंबरला मतदान झालेलं होतं. पंधरा प्रभागातल्या सुमारे त्रेपन्न हजार मतदारांनी आपला मतदाराचा हक्क बजावलेला होता. मतदारांनी कुणाला निवडलेला आहे, कोणाला नाकारलेला आहे, हे दहा वाजल्यानंतर पंधरा टेबलवरती पासष्ट कर्मचारी जे आहेत तर त्यांच्या माध्यमातून आपल्याला समजणार आहे. मी बाहेरची तुम्हाला दृश्य दाखवत आहे. कार्यकर्ते यांची जी धाकधूक आहे ती सध्या वाढलेली आहे. कोण जिंकणार आहे, कोण हारणार आहे, मतदारांनी कोणाला स्वीकारलंय, कोणाला नाकारलंय, हे त्रेपन्न हजार जे मतदार आहे कराडचे सुज्ञ ते ठरवणार आहेत. निकाल जे आहे ते दोन वाजेपर्यंत संपूर्णपणे लागण्याची सध्या अ, शक्यता निवडणूक निर्णायक अधिकारी यांच्याकडून अ, सांगण्यात आलेले आहे. आणि कार्यकर्ते आज सकाळपासून पाहताय आपण, आठ वाजल्यापासूनच कार्यकर्त्यांची जमावट आहे ती सध्या मतदान मोजणी केंद्राच्या बाहेर आपल्याला.